नमस्कार मित्रांनो, आज आपण महेश मांजरेकर यांच्या पत्नीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की महेश मांजरेकर यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महेश मांजरेकर हे एक भारतीय चित्रपट अभिनेते आहेत. महेश मांजरेकर यांनी मराठी व हिंदी चित्रपटात काम केलं आहे. महेश मांजरेकर यांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न मुंबई येथे झाला. महेश मांजरेकर यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. महेश मांजरेकर यांचे काही चित्रपट जुनं फर्निचर, बिग बॉस मराठी यासारख्या अनेक चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही महेश मांजरेकर यांच्या पत्नीला पाहिलं का? तर त्यांच्या पत्नीचे नाव आहे Medha manjrekar. Medha manjrekar ही एक मराठी चित्रपट अभिनेत्री आहे आणि त्यांना एक मुलगी देखील आहे. सई मांजरेकर असं तिचं नाव आहे. Medha manjrekar यांचा जन्म अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट मुंबई येथे झाला. तर मित्रांनो, तुम्हाला Medha manjrekar आणि महेश मांजरेकर यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.